सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपले आर के भटकर यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
या ठिकाणी संपन्न झाला. आणि दुसरा भाग असतो आपला धम्मोपदेशन आणि किंवा प्रवचन मालिका. या वर्षवास कालावधीमध्ये भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा राजगृहातून आपल्याला एक प्रवचन मालिका आलेली आहे आणि ती प्रवचन मालिका आपण प्रत्येक विहारातून त्या दर रविवारला राबवत असतो. प्रत्येकाला वेगवेगळे विषय असे दिलेले आहेत की त्या विषयावर ते आपलं मनोगत त्या ठिकाणी विचार व्यक्त करतात. असाच आजचा एक विषय आहे, तो विषय म्हणजे कोणता की बौद्धांचे सण आणि मंगल दिन. आणि याविषयी आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करणार आहे अरुण भाऊ शेंडे. हे बौद्धांचे सण आणि मंगल दिन याविषयी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतात.
आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, त्याचप्रमाणे बहुजनांच्या कल्याणासाठी ज्यांनी ज्यांनी अथक असे परिश्रम केले असे सर्व महापुरुष यांना मी पंचांग प्रणाम करत आहोत. आणि उपस्थित जिल जिल्ह्याचे भारतीय बौद्ध महासभा जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश भाऊ बोरकर, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष आदरणीय डॉक्टर भालेराव साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे कार्यालयीन सचिव आदरणीय राहुल भाऊ शेंडे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे संघटक आदरणीय R K Bhatkar साहेब, त्याचप्रमाणे एस एस डी जिल्ह्याचे प्रमुख सुरेश भाऊ दहाटे आणि पर्य जिल्ह्याचे पर्यटन सचिव आदरणीय नयनभाऊ मोंढे, त्याचप्रमाणे आमच्या बडनेऱ्याचे नवीन शाखेचे अध्यक्ष सांबारे साहेब आणि सर्व आमच्या ग्रुपचे, आमच्या टीमचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे बडनेरा शहराचे पदी पदाधिकारी, त्याचप्रमाणे अति मंगलमय वातावरणात जो आजचा वंदनेचा भाग या ठिकाणी संपन्न झाला आणि पाड्यातील आमच्या सर्व उपासिका यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. सर्व सर्व उपस्थित उपस्थितांचे या ठिकाणी मी मैत्रीपूर्ण मंगल मैत्रीपूर्ण जय भीम करतो. सर्वांना जय भीम. तर प्रवचन प्रवचन मालिकेतील हा विषय अगदी सोपा असा विषय आहे आणि मी जास्त वेळ न घेता लवकर ह्या विषयाचं विवेचन करणार आहे. तर पहा, भारतातील आपले जे सण आहे, भारतातच नाही तर प्रबुद्ध जगात बारा पौर्णिमेंना खूप महत्त्व आहे. आहे ना बारा पौर्णिमा? जानेवारी ते डिसेंबर या बारा महिन्याच्या कालावधीत आता किती पौर्णिमा येतात पहा. पौष पौर्णिमा, माघ पौर्णिमा, फाल्गुन पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा, भाद्रपद पौर्णिमा, आश्विन पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमा अशा बारा पौर्णिमा या आहेत. तर या बारा पौर्णिमांना बौद्ध राष्ट्रात मोठ्या आनंदाने आणि मंगलमय वातावरणात पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून साजरा केला जाते. हे आपले महत्त्वाचे सण आहे. त्यापैकी एक म्हणजे आपला वर्षवास ज्या ठिकाणावर सुरू होतो ती पहिली पौर्णिमा आपण घेऊ, म्हणजे आषाढ आषाढी पौर्णिमा. आषाढी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे हे महत्त्वाची गोष्ट आहे. तर या दिवशी बुद्धांच्या जीवनात आणि धम्मात अनेक महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत. या दिवशी राणी महामायेला गर्भसं गर्भसंभव झाला आणि म्हणून जगात या पौर्णिमेला गर्भमंगल दिन म्हणून साजरी करतात. हा पहिलं महत्त्व झालं या आषाढी पौर्णिमे. दुसरं महत्त्व काय आहे, जेव्हा शाक्य आणि कोलीय यांच्यात रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून वाद झाला तेव्हा शाक्यांच्या सेनापतीने कोलियांशी युद्ध पुकारण्याचा ठराव मांडला आणि महाकरुणी गौतम बुद्धांनी या ठरावाचा जोरदार विरोध केला. आणि त्यांच्या मते म्हणजे महाकरुणी बुद्ध भगवान बुद्धाच्या मते युद्धाने प्रश्न कायमचे सुटत नसतात. हं? शाक्य संघाच्या नियमाचे महाकरुणिक भगवान बुद्धाने उल्लंघन केल्यामुळे त्यांना शिक्षेचा सामना करावा लागतो आणि करावा लागला आणि शाक्य संघाच्या शिक्षेनुसार देश त्याग करण्याची त्यांनी तयारी केली आणि म्हणून गौतमाने गृहत्याग केला. आता तिसरं महत्त्व या पौर्णिमेचं, गौतम बुद्धांना सम्यक संबुद्धी प्राप्त झाली. ते सारनाथमधील मृगदया वनात गेले. त्यांनी प्रथम भद्रिक, अश्वजित, महानाम, कौंडुण्य व कश्यप हे बुद्धांचे अनुयायी झाले व त्यांना दीक्षा दिली. आणि दीक्षा दिल्यानंतर काय झालं, यालाच आपण प्रथम धम्मचक्र प्रवर्तन दिन असे म्हणतात. कारण पाच भिक्खूंना महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांनी दीक्षा दिली आणि प्रथम धम्मचक्र प्रवर्तन त्यांनी केले. त्यांच्या या पाच शिष्यांनी त्यांना गुरु मानून स्वीकारले आणि म्हणून भारतात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा, गुरुचा गुरु कोण आहे? गुरुचा गुरु महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध. गुरुचा गुरु कोण आहे? महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध. यानंतर चौथे महत्त्व आषाढी पौर्णिमेचं हे आहे, बुद्धांनी आपल्या साठ भिक्षूंचा संघ आषाढी पौर्णिमेला स्थापन केला आहे. पाचवं महत्त्व असं आहे, भगवान बुद्ध दररोज पायी प्रवास करून भिक्खूंना धम्म समजून सांगत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत धम्म पोहोचवावा. भिक्खूंना चरक भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय परिमोसन कल्याणम असं आपल्या संघाला, भिक्खू संघाला सांगत असत, असा आदेश ते देत असत. श्रावस्ती येथे तथागतांनी पंचवीस वर्षवास केले, श्रावस्तीमध्ये सर्वात जास्त. आणि नंतर सहावं महत्व आहे, बुद्धांनी सारीपुत्तांना धम्म शिकवण्याची सुरुवात केली व प्रथम बुद्ध संगीतीची सुरुवात सुद्धा केली. आणि सातवं महत्व, भगवान बुद्धाच्या काळी सर्वसामान्य जनतेची भाषा हे पाली होती आणि आषाढी पौर्णिमेला पाली भाषा दिन म्हणून ओळखल्या जातो. आणि अशा प्रकारे आषाढ पौर् आषाढ पौर्णिमेचे आषाढी पौर्णिमेचे महत्त्व जगात खूप आहे. त्यानंतर दुसरी पौर्णिमा पहा. आता बाकी छोट्या छोट्या पौर्णिमा आहेत. वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थाचा जन्म झाला, हे सर्वांनाच माहीत आहे. आणि या तारखेला भगवान बुद्धांची जयंती देखील साजरी केली जाते आणि म्हणूनच या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. सर्वांना माहित आहे, बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थाला ज्ञान प्राप्ती सुद्धा झाली. वैशाख पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची विशेष पूजा करण्याची परंपरा आहे आणि त्या दिवशी पूर्ण सुत्त पठण, पूर्ण वंदना हे घेतली जाते. आणि तिसरी पौर्णिमा आहे ज्येष्ठ पौर्णिमा.
ज्येष्ठ पौर्णिमेचं महत्त्व असं आहे, ज्येष्ठ पौर्णिमेला तपस्सू व भल्ली भगवान बुद्धाचे अनुयायी यांना तथागताने धम्म दीक्षा दिली. या पौर्णिमेला तपस्सू व भल्ली भगवान बुद्धाचे अनुयायी यांना तथागताने धम्म दीक्षा दिली. त्याचप्रमाणे सुजाता धम्म उपदेश केला याच पौर्णिमेला. आणि त्या अगोदर पूर्वी हे तपस्सू भल्ली कोण होते? तपस्सू व भल्ली ब्रह्मदेशाचे व्यापारी होते. कोण होते? ब्रह्मदेशाचे व्यापारी होते. ब्रह्मदेशात त्यांनी महाकारुणिक भगवान गौतम बुद्धाचे खूप मोठे असे विहार बांधले, म्हणून ज्येष्ठ पौर्णिमेला सुद्धा महत्त्व आहे. कृपया शांत राहा, कोणी बोलू नका. श्रावण पौर्णिमा चौथी. आता श्रावण पौर्णिमेला काय झालं? अंगुलीमालावर विजय मिळवला तथागताने. भगवान गौतम बुद्धाने अंगुलीमालावर विजय मिळवला. आता अंगुलीमाल या शब्दाचा अर्थ तर सर्वांना माहीत आहे की अंगुली म्हणजे हे अंगठ्या वगैरे आपण हे आणि त्याची माळा, अंगुलीमाल. आणि त्या भयानक अशा अरण्यामध्ये तो डाकू हा फिरत असे आणि बऱ्याचशा लोकांची हत्या करून एक एक अंगठी आपल्या गळ्याच्या माळेत टाकत असे. आणि भगवान बुद्धाने भगवान बुद्ध सुद्धा गेले आणि भगवान बुद्धाने अंगुलीमालावर विजय मिळवला. पण अंगुलीमालाचे नाव खरे कोणते होते? अहिंसक नाव होते, अहिंसक. आणि आईचे नाव मैत्रायणी होते, आईचे नाव मैत्रायणी होते आणि वडिलांचे नाव गार्गी म्हणून होते. या पौर्णिमेला भगवान बुद्धाने अंगुलीमाल यांना धम्म दीक्षा दिली. एवढा मोठा डाकू त्या महाकारुणिक भगवान बुद्धाच्या या करुणेला, या पूर्ण धम्माला शरण गेला आणि भगवान बुद्धाने धम्मदीक्षा दिली आणि अंगुलीमाल हे भिक्खू झाले. पहिली धम्मसंगीती महाकश्यपच्या काळात पाचशे भिक्खू लोकांची झाली. याच पौर्णिमेला, श्रावण पौर्णिमेला महाकश्यपच्या काळात पाचशे लोकांची धम्मसंगीती झाली आणि अंगुलीमालावर या पौर्णिमेला महाकारुणिक भगवान गौतम बुद्धाने विजय मिळवला. पाचवी पौर्णिमा भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेचं महत्त्व असं आहे, भाद्रपद पौर्णिमेला पाली भाषेत पोट्ठ पदो मासो असे म्हणतात. ही पौर्णिमा सप्टेंबर महिन्यात येते. या पौर्णिमेला बुद्धाच्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत आणि वर्षवासाची ही तिसरी पौर्णिमा असते. आणि याच पौर्णिमेच्या दरम्यान भगवंताने प्रसन्नजित राजा यांना धम्माचा उपदेश केलेला आहे. या पौर्णिमेला प्रसन्नजित राजाला धम्माचा भगवान गौतम बुद्धाने उपदेश केलेला आहे. त्यानंतर सहावी पौर्णिमा आहे अश्विन पौर्णिमा.
अश्विन पौर्णिमेचं महत्त्व सर्वांना माहीत आहे. अश्विन पौर्णिमा पौर्णिमेला पाली भाषेत असं युद्ध मासो असे म्हणतात. ही पौर्णिमा साधारणतः ऑक्टोबर महिन्यात येते, आपल्याला सर्वांना माहीत आहे, ऑक्टोबर महिन्यात येते. तथागत भगवान बुद्धांनी व्यतीत केलेले शेहेचाळीस वर्षवास, किती? शेहेचाळीस वर्षवास. पावसाळ्यातील आषाढी पौर्णिमेपासून त्या अश्विन पौर्णिमेपर्यंत या तीन महिन्यापर्यंत ज्या भिक्खूंनी उपसंपदा झालेल्या भिक्खूंनी कोणत्याही विहारात कोणत्याही विहारात एका ठिकाणी केलेला मुक्काम आणि त्या ठिकाणी त्या विहारात बसून केलेला धम्म उपदेश, धम्माचे पठण आणि आपल्याला धम्माची जे त्यांनी मार्गदर्शन केले अशा एका ठिकाणी. आणि याच महिन्यात आपण वर्षवासाची समाप्ती करतो. प्रत्येक विहारात याच पौर्णिमेला वर्षवासाची समाप्ती होते आणि वर्षवासाच्या त्या समाप्तीला जेवण ज्या वेळेस राहते खूप अशी गर्दीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि सातवं पहा कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व असं आहे, कश्यप बंधूची धम्मदीक्षा. त्या दिवशी कश्यप बंधूची धम्मदीक्षा कार्तिक पौर्णिमेला झालेली आहे. सारीपुत्ताचे निर् निर्वाण झालेले आहे. महामोगलायन यांना मारण्यात आले आहे. उर्वेला कश्यप, नदी कश्यप, गया कश्यप हे तीन भाऊ होते. किती भाऊ होते? हे तीन भाऊ होते. हे कसे होते? जटाधारी होते. खूप जटा होत्या त्यांना, खूप दाढी होती त्यांना, हे जटाधारी होते. आणि उर्वेला कश्यपचे हे वेगवेगळे संघ होते त्याचे. उर्वेला कश्यपचे पाचशे अनुयायी होते आणि ते एका आश्रमात राहत होते. कोणत्या? एका आश्रमात राहत होते. आणि गया कश्यप, त्यानंतर नदी कश्यप होते, त्यांचे तीनशे अनुयायी होते आणि गया कश्यप यांचे दोनशे अनुयायी शिष्य होते व त्यांचे वेगवेगळे ते आश्रमात राहत होते. सारीपुत्त हे अतिशय हुशार होते. सारीपुत्त फार हुशार होते व मोगलायन हे भगवंताचे अग्रदूत होते. मोगलायन हे महाकारुणिक भगवान गौतम बुद्धाचे अग्रदूत होते. साचीमध्ये त्यांचे निर्वाण होते. साची आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, भेट दिले. आठवी पौर्णिमा मार्गशीर्ष पौर्णिमा. आता मार्गशीर्ष पौर्णिमेचं सर्वात महत्त्वाचं आहे नालागिरी हत्तीवर विजय मिळवला महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांनी. तुम्हाला माहित आहे की जो देवदत्त आहे, देवदत्ताने एखाद्या एका हंसाला बाण मारलेला असते आणि त्या बाण मारलेला जो हंस आहे ते बुद्ध त्यांना जीवनदान देतात आणि देवदत्त तिथं हा हेवेदावे करणारा असते. आणि त्याच पद्धतीने हा देवदत्त अजातशत्रूचा हत्ती असतो. नालागिरी नालागिरी जो हत्ती असते कोणाचा असते? हा अजातशत्रूचा हत्ती असतो. देवदत्त हा भगवंताचा नेहमी द्वेष करत असतात, नेहमी तो द्वेष करतो. आणि नालागिरी हत्तीला दारू पाजून पिसाळलेला हत्ती भगवंता भगवंताला मारण्यासाठी सोडतो, भगवंताच्या अंगावर मारण्यासाठी सोडतो तो हत्ती. आणि त्या महाकारुणिकाच्या करुणेमुळे तो तेवढा मोठा हत्ती तो तेवढा मोठा हत्ती भगवंतास शरण जातो. भगवंताला मारतच नाही तो हत्ती, एकदम असा धावत तर येतोच, दारू पिऊन असा, आपल्या इकडे माणसं कशी दारू पिऊन गळून गुळून होते होते की नाही, तोच तसाच गळून गुळून झाला, तो तर कधी पेतच नसन. त्याने देवदत्तानं पाजलं दिले, गेला बिचारा धावत भगवंताजवळ. पण भगवंत भगवंताची जे महाकरुणा आहे त्या करुणेच्या मुळे तो भगवंतास शरण गेलेला आहे. नववी पौर्णिमा पौष पौर्णिमा आहे. पौष पौर्णिमेचं महत्व असं आहे, राजा बिंबिसार राजा बिंबिसार यांना धम्म दीक्षा दिलेली आहे तथागतांनी. महाकारुणिक भगवान गौतम बुद्धांनी राजा बिंबिसार यांना दीक्षा दिलेली आहे. राजा बिंबिसार नेहमी भगवंताचे प्रवचन ऐकायचा, भगवंताची धम्मदेशना, भगवंताचे प्र जे प्रवचन आहे हा राजा बिंबिसार नेहमी ऐकायचा. व त्यांनी व हे सर्व एकूण धम्म त्यांना चांगला मिळालेला आहे. त्यानुसार त्यांनी शेवटी भगवान गौतम बुद्धाजवळ गेले आणि त्यांनी धम्म दीक्षा घेतली. भगवंताने त्यांना धम्म दीक्षा दिली. त्याच्या मुलाने मात्र राजा बिंबिसार यांना मारून टाकले. काही दिवसानं काही दिवसानं नाही पटलं पोराबाराचं तर राजा बिंबिसारला त्याच्या मुलाने मारून टाकले. यानंतर दहावी पौर्णिमा आहे, माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा आहे. तथागतांनी महापरिनिर्वाणाची घोषणा भंते आनंदजवळ भगवंत सांगतात. कुठे? वैशाली येथे सांगतात महापरिनिर्वाण होणार आहे, महापरिनिर्वाण होणार आहे असं आनंद भंते आनंद जवळ सांगतात. आणि ते तीन महिने अगोदर ते घोषणा करतात. महापरिनिर्वाणाची घोषणा तीन महिने अगोदर करतात. ते कोणत्या पौर्णिमेला करतात? माघ पौर्णिमेला तथागतांनी महापरिनिर्वाणाची घोषणा केलेली आहे. ते कोणाजवळ? भंते आनंदजवळ. आणि भगवंत सांगतात वैशाली येथे महापरिनिर्वाणाची घोषणा की तीन महिन्यानंतर निर्वाण होणार आहे, महापरिनिर्वाण होणार आहे. आणि शेवटचं जेवण कुठं घेतात भगवंत? चंद लोहार यांच्याकडे घेतात. कुठं घेतात? चंद लोहार यांच्याकडे शेवटचे भोजन घेतात. आणि अकरावी पौर्णिमा आहे फाल्गुन पौर्णिमा.
फाल्गुन पौर्णिमेचं असं महत्त्व आहे, राहुल व नंद. राहुल कोण होते? भगवंताचे चिरंजीव होते, भगवंताचे मुलगा होते. आणि नंद हे दोन हे आहे. तर राहुल किती वर्षाचे असतात? सात वर्षाचे असतात राहुल आणि असतात. आणि राहुल यांना वारसा हक्क मागण्यासाठी तो भगवंताकडे येतो. कोणीतरी म्हणजे बा आम्हाला काहीतरी वारसा हक्क द्या, तेवढे मोठे ते राजा महाराजे भगवंत. राहुल जातो तो वारसा हक्का हक्क मागण्यासाठी भगवंताकडे राहुल येतो. आणि नंद हा नंद सुद्धा राहतो. तर याची लग्नाची वेळ असते. याची कोणती वेळ असते? लग्नाची वेळ असते. ते तो पण राहुल सोबत येतो भगवंताच्या भेटीला. परंतु भगवंताच्या त्या महाकारुणिकेमुळे, करुणेमुळे ते दोघंही सात वर्षाचा राहुलही धम्मदीक्षा घेतो आणि तो नंदही भगवंताकडून धम्माची दीक्षा घेतात. आता हे शेवटची पौर्णिमा आहे, बारा चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेचं महत्त्व असं आहे, सुधा सुजाताची भगवंताला खीर दान. हे तर सर्वांनाच माहित आहे तुम्हाला, सर्व उपासिकांना. बोलू नका, कोणीच बोलू नका. सुजाताची भगवंताला खीर दान. सुजाताने भगवंताजवळ गेली, सुजाता खीर दान केली भगवंताला. काय भगवंता मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. मग काय मागितलं तिनं? तिनं हे मागितलं का मला पती चांगला मिळावा. काय मागितलं? पती चांगला देवा मला दे. आणि त्याप्रमाणे तिला पती सुद्धा चांगला मिळाला. आणि योगायोगानं भगवंताच्या आशीर्वादानं आणि भगवंताच्या पुण्याईनं तिला पहिला मुलगा सुद्धा झाला. आणि सुजाताची ते खीर घेऊन सुजाताची ते खीर घेऊन भगवंत कुठं जातात मग? गयेच्या दिशेनं आपले प्रवास करतात, धम्माचा प्रचार प्रचार करतात, गयेकडे निघून जातात, त्या दिशेने जातात व त्यांना याच दिवशी ज्ञानप्राप्तीसुद्धा होते. आहे शेवटची पौर्णिमा आहे. मला वाटते की मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला सर्व लोकांना बारा पौर्णिमेचे महत्त्व, हेच आपले मंगल दिन आहे, हेच आपले सण आहे, हेच आपले मंगल म हेच आपले सण आहे. बारा पौर्णिमा हे आपले सण आहे. थोडक्यात मी तुम्हाला माहिती समजून सांगितली. काही नाही काही तुम्ही श्रवण केली असेल, दोन टक्के म्हणा तीन टक्के आपल्या श्रवणामध्ये आली असेल असं मला वाटते, खात्री आहे. आणि पुढचा जो शॉर्टकट विषय आहे मंगल दिन. मंगल दिन. आता मंगल दिन कोणकोणते आहे पहा, सर्वांना माहीत आहे. एक जानेवारी कोणता दिवस आहे? भीमा कोरेगाव शौर्य दिन. त्यानंतर तीन जानेवारी आहे, कोणता दिवस आहे? सावित्रीबाई फुले जयंती आहे तीन तीन जानेवारीची. सात फेब्रुवारी फेब्रुवारीचे कोणता मंगल दिवस आहे आपला? त्यागमूर्ती माता रमाई जयंती. त्याच्यानंतर तेवीस फेब्रुवारीला कोणता आहे?
संत गाडगे महाराज जयंती आणि चौदा एप्रिलला तर सर्वांना माहीत आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. अकरा एप्रिलला सुद्धा राष्ट्रपती ज्योतिबा फुले जयंती आणि वीस मार्च सत्तावीस महाडचा सत्याग्रह दिवस, सत्तावीस मे माता रमाई स्मृती दिवस, बारा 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 हे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जयंती, सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन, सतरा डिसेंबर भैयासाहेब स्मृती दिवस आणि पंचवीस डिसेंबर सत्तावीस मनुस्मृती दहन दिवस असे हे मंगल दिन आहे. काही सुटले असेल असं मला वाटते, तरी पण तुम्हाला जे जे विषय जो होता मी शॉर्टकटमध्ये करून बौद्धांचे सण व मंगल दिन हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेले आहे आणि तुम्हाला ते समजले असे मी समजतो. यानंतर गुरुपौर्णिमेच्या निमित्त मी या ठिकाणी गौतम बुद्धांचे पुन्हा एक गीत आहे, या गीताने या मंगल प्रसंगी, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू. कोणाला? तथागतांना. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे. कार्य महान हे आहे तुझे, जगाने गुरु मानिले पाहिजे. जो न मानिल तो समजा आहे माथे फिरू, जो न मानिल तो समजा आहे माथे फिरू. गौतमा तूच माझ्या गुरु.
गुरु गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. तुझे मोठेपण अंतरी जाणिले, म्हणून माझ्या गुरुने गुरु मानिले. तुझे मोठेपण अंतरी जाणिले, म्हणून माझ्या गुरुने गुरु मानले. काना आधी मी तुझी रे पूजा करू, काना आधी मी तुझी रे पूजा करू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. तत्व प्रणाली तुमच्या या हृदयाशी, धम्म अनुयायी झालो स्वतःच्या खुशी. तत्व प्रणाली तुमची हृदयाशी, धम्म अनुयायी झालो स्वतःच्या खुशी. तव चरणी आता मी करू वा मरू, तव चरणी आता मी करू वा मरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. शेवटचा आहे. तुझा सेवक रमेशा जगतामधी, तव नावाचे भांडवल ना करुणी कधी. तुझा सेवक रमेशा जगतामधी, तव नावाचे भांडवल ना करुणी कधी. नाही झाला अजूनी तो पोट भरू, नाही झाला अजूनी तो पोट भरू. गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु. या मंगल प्रसंगी तुझला स्मरू, या मंगल प्रसंगी तुझला स्मरू.
गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु, गौतमा तूच माझ्या गुरुचा गुरु.